जसे तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आज तर काहीच नाही, कारण आणि ते एकच कारण आहे, त्याच्या मागे जाम मोठा रिझन आहे. एक भाई होता, त्यांनी पहिल्या माल्याला उडी टाकली आणि सारी पाय मोडून घेतले नसं म्हणा ते वाटतं त्याचं डॉक्टरकडे न्यायचे. तुम्हाला दाखवतो कोण होता तो हिरो, आता झिरो झालेला आहे बघा. काहीच पहिले माल्याला उडी मारली त्यांनी. पर काल नाही सकाळच्या टाइम झाला, त्याला दवाखान्यात न्याव आता. मस्त आहे की तो बनवत होता हिरो, झाला झिरो आता. ना रे सुलतान, चालतं नाही चालतं त्याला, असं पाय पुरं मोडले ना त्याचं. चालता नाही बघा, चालता हे बघा.
ए लंगरू,
चाल चला दवाखान्यात न्यावं त्याला. मामाला फोन करून सांगलेलं मी.
अरे पट्ट्या सोडा.
राहू दे चल, हे असते उतर रे भाई, पडशील बिडशील. चला आता निघालेलो आहे, मामा पण आलेत तसे आणि सुलतानला घेतले. बाई बघतोय आता बाहेर, पण साडी पाय लंगा नाक फोडले दाखवू का? ए सुलतान,
ए इकडे बघ, इकडे बघ.
जाऊ दे, तो कुत्र्यांना बघतात. काय चला आता अर्ध्या रस्त्यावर दोन वर्षी आणि पहिले मला बुद्धी मारली.
त्यांनी ना आता कुठे जायचं नाही ते त्या बाबांनी आवाज दिला दिला डायरेक्ट गोली सुपर हिरो आता झालेला.
तो हिरोचा बोलूच नको.
हिरोच पण एकदम सुपरमॅन म्हणा चाललेला तो कडक.
झाला ना आता काम झाला ना काम तू.
काय रे सुलतान,
हा जाऊ जाऊ नाक सोन्यावाला नाक लागलं बघा, हे बघा, हे बघा, नाक सोन्यावाला नाक नाक पण फोडले त्यांनी. डॉक्टर जाऊन चला आता. खाली बस, खाली बस, झोप झोप झोप.
खाली बस.
काही लावडा कामात जो नाही ना. आपण अर्धा चार इंचिस ना तुझी इथं इथं तिथं लांब पडा तर कुत्र्याच्या मध्ये.
हो, उडी ना मारता. ए, तिथे थांब.
गप, गप.
हे केलं ते शॉर्टकटला.
काय चालले? हा गप.
हे अर्धा
हे गरज होती का तुला उडी मारायची? हा
नमस्कार सर.
बरोबर बरोबर
कसं वाटतं तुला इंजेक्शन घेऊन?
झाला. हे बघा ना, इथे पण त्याचे हे झालं आणि इकडे पण बघा. तर काही चला आता सुलतानला दवाखान्यात डॉक्टरला दाखवलाय आणि औषध लिहून दिलं, गोळ्या पण लिहून दिलं त्याला. आणि त्याच्या बाईचे दोन इंजेक्शन मारलीच.
सरतच नव्हता.
बाई ते काढलं नाही, फक्त डोलं मोठं केलं असं.
नाही काय झालं माहिती आहे का, तो पहिला डॉक्टरला बघल्या बघल्या डॉक्टरने इंजेक्शन दिलं तर तिथं चालतच नव्हतं. मला घरी उचलाच लागला त्याला. हो आला जरा इंजेक्शन मारता काय वाटला नाही, पण नॉर्मल होता. पहिला घाबरलेला. चला माझा जाऊ आता लोडात चालू आहे या आणायला, त्याच्या गोळ्या आणायला दोन दिल्या गोळ्या डॉक्टरनी. संध्याकाळची ही दोन टाइम खावायची, ही तीन टाइम खावायची. चला आता भेटूया नंतर दोन घंट्यानंतर, एक घंट्यानंतर. तर काही चला आता तिकडे लोढ्या माशा पण निघालेलो आहे आणि गोळ्या पण घेतल्या बघा मस्त. ही गोळ्यात नको खाऊ दे वाटते, अरे घशालाच चेपता बघा.
सुलतानचा बाबूच फोटो करतोय ना, यो बघा, यो उड्या मारतो बाई, सुपर हिरो म्हणतो.
हे त्याच्या पण पायावर लागले बघ.
अरे तो
हा हा त्याच्या पण पायावर लागले. तर चला आता जाऊ. बाईचं वजन किती आहे माहिती आहे का? पंचवीस किलो वजन गेला, पंचवीस किलो वजन आहे.
पंचवीस किलो आणि चारशे ग्रॅम.
पंचवीस किलो चारशे ग्रॅम वजन आहे सुलतानचा. वाटतं ना या अंगात बघून काही पंचवीस किलोचा असेल ना. चला पापडले तर मला अख्खा एक घरी जाऊन आंघोळ करायला लागणार आहे. तर चला जाऊ आता घरा. आहे हे लोडामध्ये काय बोल शिंगेच क बोलणार तू आता ते हे हे
काही ना, आपला सुपर हिरो आपले बरोबर. आता आपल्याला कोणत्याशीच घाबरायची गरज नाही.
बाबा बाबा हे सुपर हिरोला तर डॉक्टर जाऊन लिहायला लागतं त्याचा काय. हा
बाई का बोला दादा, हिरो होता हिरो.
हिरो हिरो झिरो.
इंजेक्शन इथंच कर.
हा हिरो दिलं इंजेक्शन त्याच्या तिथंच इंजेक्शन दिले ना त्याच्या बरोबर आहे. इथं इथं खुल्या तिथं. चला काय आता चला आता शिकंजी पिऊ आपण जरा. मुत तू मुत जागेवर मुत काय. चला आता शिकंजी पिऊ मस्त की.
इंजेक्शन दिलं ना.
इंजेक्शन जसं वाटतं ते इंजेक्शन दुखतं का? ए बाजू पाय ओला करशील. काय चला आता शिकंजी घेतले तर पिऊ मस्त आहे की. याला कावा पण बघावा जाऊन नमकच लागतं ना रे. इंजेक्शन दिल्यावर बघा असं धावायला लागला. इंजेक्शन दिल्यावर धावायला लागला बाई. जोश आला थांब त्याला.
सुलतान कसा धमकी धमकी चालतं.
ना रे जरा लुजेला रे. तर गाईज बघा आता गोट्यावर आलतो असाच टाइमपास करायला. हे बघा फायर फायर आणि हे बघा आपला किंग बघा सिम्बा असणार झाले आता. फक्त आवराचा माखले आम्ही आल्या मला मरतो एवढं. हे बघ सिम्बा ना आज ना मरला सिम्बा. सिम्बा खा तू खा खा. जय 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 रा नाकत बघा काहीच जाऊ दे मग. तर काही चला आता सुलतानला फिरून आणले. लंगला आमचा लंगला यो जरा त्याला औषधा खावता, जरा त्याची औषधं खावायची. तर बघा नाटकं बघा, फक्त औषधं खावतो तरी किती नाटकं करतो तो बघा. जास्ती काही नाही गाईच. एक औषध दारूची बॉटल जाऊन बशीन तिथं मला माहीत आहे ना.
खंबा.
मीच फोडले काकाले.
कसा बसले बघा सर, हे बघा.
अजून काही गोली आहे ही वाली तरी बोलता ना, बेकार गोली आहे तुझा ही तो खतत ना हो चालतं.
ए ती एकच टाइम अख्खे दिवसान, वन टाइम.
हो धन्यवाद सांगण्याबद्दल.
Thank you दादा.
मी वसलो नाही इथं एक टाइम.
लिवलेच सेम एजंट त्यांनी.
मग औषध नाही यूज बाकी आहे ना.
हम्म.
सकाळी इंकिशन
हा बघा दादा,
मजा बघा चला फक्त तुम्ही या कमॉन.
फॉलो मी का.
अशी अशी गोळी खात ना त्याच्या घशानात टाकायला लागतं उगालतं त्याने. पाणीच नाही तिथं, पाणी घेऊन काय सुलतान कसा आता ही हो इंजेक्शन ही गोली खायची तुला तेव्हा तो पाय बरा होईन नाही नाक बरा होईन फुटलेला तुझा, समजला ग? हा बघू नको, जीप काढू नको, जाम मारेन. हा का मग कोणी सांगलेला हिरो बनायला तुला हिरो? हा कोणी सांगलेला हिरो बनायला? हा काही गरज होती, काही गरज होती का सांग म्हणा, काही गरज होती? चट्ट करा माझ्या भाऊ, काही गरज होती की तुला हिरो बनायची? हा समजत काहीच पाहिलं माझ्या एवढं उडी मारली म्हणजे या बघा एवढी हाईट, एवढी एवढी समजून जा किती हाईट, पंधरा फूट हाईटवर उडी मारली त्यांनी. पहिला गोली खाऊन घ्यायला जरा आऊ बघ तोंड ना खोलणार बघ, हा बघ गेल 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 पाणी पिचा. मी काही केला, मी काही केला, मी काही केला तुला?
माहिती डोला बघा कसं चमकतान.
नाही ना, नाही ना, नाही ना. हा बघ
<laughs> इकडे बघ.
आता औषधाची बारी आहे, औषधाची औषध प्यायचं.
खंबा आहे खंबा हो.
ए
ओला काय कधी तरी.
जास्त टाकलं
इकडे बघा कसा पालात. ए घरान कोण ना घरान घुसला वाटत. ए सुलतान कुठे आले? Injection injection touch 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 injection टोचायचा तुझ्या आता. कसं वाटतं तुला? मला भारी वाटत.
सुलतान
चल इकडं.
अच्छा बाप्पा, बप्पू बप्पू मेरे से भागेगा तू. आ चावतो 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 तरी सोडणार ना. खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस. सुलतान औषध प्यायला लागेल. चल, नाटका करायची ना बारके पोरांसारखी.
भाई सुपर हिरो बनायला चाललेला पहिले माल्यावल्या उरी. काही गरज होती? ए, गरज होती का? ए ए तुला काही गरज होती का?
चल झाला फिनिश.
हा सुलतान, ए ए इकडे बघ. ए.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.